पाकची भारताविरोधात अणुयुद्धाची तयारी. पाकिस्तान करतोय अणुबॉम्बची चाचणी. ट्रम्पच्या गौप्यस्फोटामुळे पाकची पोलखोल. पाकिस्तानचे नापाक इरादे कधीच लपून राहिलेले नाहीत. आता पाकिस्तानची मोठी पोलखोल खुद्द अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीच केली. अमेरिका वगळता रशिया, चीन, उत्तर कोरियांसारखे देश अण्वस्त्राची चाचणी करत असल्याचं अनेकदा समोर आलंय. मात्र आता ट्रम्प यांनी मोठा गौप्यस्फोट केल्यानं पाकिस्तानचा बुरखा फाटलाय. नेमकं ट्रम्प यांनी काय म्हटलंय, त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
Russia's testing and China's testing, but they don't talk about it. We're a open society. We're different. We talk about it. We have to talk about it because otherwise you people are going to report. They don't have reporters that are going to be writing about it. We do. No, we're going to test because they test and others test. And certainly North Korea's been testing. Pakistan's been testing.
मुळात रशियाच्या नव्या अण्वस्त्राच्या चाचणीनंतर 30 वर्षांनी अमेरिकेच्या अण्वस्त्र परीक्षणाच्या निर्णयाबद्दल ट्रम्प यांना विचारण्यात आलं होतं. त्यावेळी उत्तर देताना बोलता बोलता ट्रम्प यांनी पाकिस्तानचे नापाक मनसुबेच जगासमोर मांडलेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती अण्वस्त्र संघर्षांपर्यंत पोहोचली होती. त्यानंतर ट्रम्प यांच्या मध्यस्थीमुळे आणि भारताच्या सहिष्णू धोरणामुळे पाकला अभय देण्यात आलं. मात्र पाकिस्तानची अण्वस्त्र चाचणी भारतासाठी धोक्याची घंटा आहे. भारतानं 1998 पासून अद्याप कोणतीही अण्वस्त्र चाचणी केलेली नाही. 1998 मध्ये भारतानं पोखरणमध्ये अण्वस्त्र चाचणी केली होती. आता चीन आणि पाकिस्तान गुप्तपणे अण्वस्त्र चाचण्या करत असल्यानं भारतासाठी पोखरण 3ची संधी खुली झाली आहे. आता भारत नेमका काय निर्णय घेतो? गुप्तपणे सुरू असलेल्या अण्वस्त्र चाचण्यांना रोखण्यासाठी ट्रम्प नेमकी काय भूमिका घेतात, याकडे साऱ्या जगाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.